कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निवडणुका आल्या की दरवेळेला काय ना काय अशा गोष्टी घडत असतात ज्याचा विविध पक्षांना फायदा होत असतो. आता देखील महाराजांच्या पुतळ्याची घटना घडली, त्याच्यानंतर जे होणार राजकारण आणि त्याच्यानंतर परत रत्नागिरीमध्ये एक घटना घडते. काय आहे, कोण पेटवतंय, कशा पद्धतीने त्यांच्या पाठीमागे काय हेतू असू शकतो?
2 वर्षापूर्वी मी सांगितलेलं होतं, 2-3 वर्षापूर्वी, आणि त्याबद्दल गुहागर पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात तक्रार देखील दाखल झालेली आहे की निवडणुका लोकसभेच्या निवडणुका विधानसभेच्या जसजशा जवळ येतील तशा दंगली घडवण्याचा मोठा प्रयत्न केला जाईल. आणि त्याचं आता अनुभव आपल्या सर्वांना यायला लागलेला आहे. दंगली जाणीवपूर्वक विशेष करून भारतीय जनता पार्टीचा एक जो कंपू आहे तो ज्या भाषेमध्ये बोलतोय, इकडे तर वरिष्ठांनी म्हणायचं त्यांना तंबी दिलेली आहे, आम्ही सांगितलेलं आहे, आणि परस्पर मूकसंमती देऊन त्यांना सातत्यानं खोटे नाटे आरोप करायला लावायचे, हे जे वाढतं प्रमाण झालंय त्याचं पर्यावसन शांतता भंग होण्यामध्ये होईल असं वाटायला लागलेलं आहे. नुकतंच त्या कोणतरी महाराज रामगिरी की काहीतरी त्यांनी एक वक्तव्य केलं, त्यामुळे थोडासा क्षोभ उसळला, पण तो क्षमला, ते बरं झालं. पण त्याचं भांडवल करून पुन्हा पुन्हा हे सगळं पेटवायचं काम चाललं आहे. तुम्ही मालवण राजकोटचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याबद्दल सगळे चर्चा करतायत, परंतु त्या पुतळ्याचं काम आणि त्या पुतळा बसवण्याच्या परिसराचं काम तुम्ही जर बघितलं तर या राज्यामध्ये स्पर्धा लावली की सगळ्यात जास्त निकृष्ट दर्जाचं बोगस काम जो करेल त्याला बक्षीस दिलं जाईल. तर इतकं वाईट काम कोणी करू शकणार नाही, तेवढं त्या राजकोट मालवणला झालेलं आहे किल्ल्यावर. मी जेव्हा गेलो बघायला, अरे हे काय आहे, पांढरी समुद्रातली वाळू नुसती टाकून त्या जांभा दगडाच्या मातीमध्ये भिजवून सगळ्या भिंती उभ्या केलेल्या आहेत. तिथं जी खालचं फ्लोरिंग आहे त्याच्या खाली PCC केलेलं नाही, ते दगड असे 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 आहेत. प्रत्येक भिंतीला असा हात लावला तरी ती मुळापासून हलतीये, कारण त्याला कुठेही जॉईंट नाही, त्याला कुठेही लाईन आणि लेवल नाही, त्याला सांदमोड म्हणतायत. जॉईंट म्हणजे सांदमोड दगडाची असावी लागते, सांदमोड कुठेही नाही. पुतळा पूर्णपणे पोकळ, वारा समुद्राकडून पश्चिमेकडून पूर्वेला वाहतो, पुतळा पश्चिमेला पडलाय.
त्याचे तुकडे तुकडे झाले. काय कास्टिंग होतं? पंचधातूच्या तुकड्याचे, पुतळ्याचे किंवा वस्तूचे एवढे तुकडे होऊ शकतात का? हा इतका भ्रष्टाचार आहे, हे इतके नालायक लोक आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटनाला झाला. पंतप्रधानांपासून उच्चस्तरीय अधिकारी तिथं आले असतील, नेते आले असतील, त्यांना हे निकृष्ट दर्जाचं काम दिसलं नाही. पंतप्रधानांची नजर काय आहे? राज्याच्या मुख्यमंत्र्यांची नजर आहे कुठे? बांधकाम मंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची वगैरे नजर आहे कुठे? अरे साधी कुणी नजर मारली तर इतकं भंगार काम या पुतळ्याचं ह्या लोकांनी केलेलं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा किती भ्रष्टाचार, किती भ्रष्टाचार. एका नवीन माणसाला काम दिलं हा मुद्दा आहे, परंतु झालेलं काम इतकं भ्रष्टाचारी आहे. म्हणजे माझ्याबरोबर जे काही माझे मित्रपरिवार जो होता तो बांधकाम व्यवसायामध्ये आहे, तो म्हणाला या परिसराच्या सुशोभीकरणाकरता 2.5 लाख रुपये कशाला दिलेले, 25 लाखात मी काम करून देईन. इतकं भंगार. शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता, तो जो चबुतरा आहे त्या चबुतऱ्याच्या खाली म्हणजे सगळ्यात थर्ड क्लास अशा पद्धतीचा ग्रॅनाइट बसवला जातो, त्याला खाली कुठल्या प्रकारचा भराव नाही, तो नुसताच वरती ठेवलेला आहे. इतकं हे लोक महापापी आहेत. त्यामुळं सामाजिक दंगली घडवण्यातच यांचं जास्त लक्ष दिसतंय, कामाच्या बाबतीत यांचं लक्ष कमी आहे.
तिकडे घटना घडल्यानंतर लगेच विटंबनेचा दुसरा प्रकार रत्नागिरीत घडतो लगेच, त्याकडे कसं बघताय?
असं आहे की आता मालवणचा पुतळा दिवसा पडला म्हणून काहीतरी अरिष्ट टळलं. तो पुतळा पडला त्याचं दुःख आहे, तो भ्रष्टाचारानं बरबटलेला सगळं काम आहे हे मी बोललो. पण ते कधी रात्रीचं पडलं असतं ना तर कुठल्या तरी इतर धर्मीयावर ते काम ढकललं गेलं असतं, इतर धर्मीयावर. आत्ता सुद्धा रत्नागिरीमध्ये कोणतरी हिंदू माणूस सापडला, पण भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं शंका आहे की तो हिंदू नाही, दुसरंच कुणीतरी काहीतरी केलं. याचा अर्थ काय? आणि मी एक सांगतो, मुसलमान शिवाजी महाराजांच्या पुतळा म्हणा किंवा त्यांचे कुठले छायाचित्र म्हणा किंवा त्यांच्या कुठल्याही वस्तूची विटंबना करतील मुसलमान.